नमस्कार मी पन्नास आज आहे सात मे दोन हजार पंचवीस मी आलेलो आहे हरिद्वारला ना हरिद्वारला ही गंगा नदी आहे आणि या ठिकाणून आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये सात मे महाराष्ट्रामध्ये ना आठ मे दरम्यान वारे वादळीसह अवकरी पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घेता पण महाराष्ट्रातल्या राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की जनता कांदा काढणी चालू आहे ज्यांचा हा ज्यांचे ऊस असाल तुम्ही काय करा बारा मेच्या अगोदर तुम्ही तुमच्या ऊसाचे कांदे झाकून ठेवा कारण की राज्यामध्ये बारा मे ते सतरा मेच्या दरम्यान राज्यामध्ये परत आवकारीचं संकट असणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात आणि मी या ठिकाणी हरिद्वार या ठिकाणी आलेलो आहे हरिद्वार केदारनाथ बद्रीनाथ जवळपास पण दहा पंधरा दिवस या ठिकाणी मी इकडं राहणार आहे आणि या हरिद्वार या ठिकाण म्हणजे हरिद्वार म्हणजे आपलं ही देवभूमी आहे आणि या देवभूमीहून आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला मी अंदाज देणार आहे म्हणून राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये बारा मे ते सतरा मे दरम्यान परत अवकाळीचं संकट असणार आहे ज्यांना कांदा काढणी चाललेला असेल त्यांनी कांदा झापून ठेवा कारण की राज्यात बारा ते सतरा दरम्यान अवकाळी पाऊस असणार आहे आणि राज्यातल्या महाराष्ट्र राज्यातल्या या देवभूमीने एक अंदाज देणार आहे की महाराष्ट्रातल्या राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये यावर्षी दरवर्षी काय असतं एकवीस मेला एकवीस मेला काय असतं अंदमान बेटाव मान्सून येतो पण राज्यामध्ये यावर्षी या तुम्हाला एक सांगू इच्छितो हो की राज्यामध्ये पंधरा सोळाच्या दरम्यान मान्सूनची दस्तक देणार आहे अंदमान देणार अंदमान बेटावर हो, धडक देणार आहे म्हणून हा लक्षात घ्यायचा लवकर जर अंदमान व मान्सून आला तर लवकरच महाराष्ट्रात येणार आहे म्हणून महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आणि राज्यातल्या परत शेतकऱ्याला सांगू इच्छितो हो आज सात मे आठ मे महाराष्ट्रामध्ये अवकाळी प पाऊस असणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा पण बारा मे ते सतरा मे दरम्यान याच्यापेक्षा जास्त अवकाळी राहणार आहे गारपीट राहणार आहे वारे आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मी उद्या परत एक मेसेज देणार आहे आणि हे ठिकाण पाहू शकता हे आहे गंगा नदी ही हरिद्वारमधली ही नदी आहे गंगा नद गंगा आहे म्हणून हे तुम्ही पाहू शकता धन्यवाद